आकाशवाणी नागपूर सादर करीत आहोत सुगम संगीताचा विशेष कार्यक्रम स्वरांजली. पानांमधूनी शीळ वाजली या गीताचे कवी आहेत अविनाश महालक्ष्मे आणि या गीताला संगीतबद्ध केलंय विभास गहाणकर यांनी. गायिका मोनिका भोयर आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत प्रकाश आत्राम. हे गीत ऐकण्यापूर्वी या गीताचे कवी अविनाश महालक्ष्मे यांचं मनोगत ऐकूया.
पानांमधूनी शीळ वाजली ही एक निसर्ग कविता आहे. निसर्गाचं रूप खुलून येतं ते पावसाळ्यात. पाऊस पडायला सुरुवात झाली की धरती आणि आकाशात एक सुखावणारा बदल होतो आणि सृष्टीचं पालटलेलं रूप कवीच्या प्रतिभेला आव्हान देत असतं. नव्हे, ती कवितेची प्रेरणा असते. मलाही पावसानंच या कवितेची प्रेरणा दिली. मे महिन्यातल्या तीव्र उन्हामुळं अंगाची काहिली झालेली असताना पावसाचं नंतरच्या महिन्यांमध्ये होणारं आगमन मनाला आल्हाददायक अनुभूती देतं. या अनुभूतीतूनच मला ही कविता सुचली. ही कविता पाऊस सरींनी भारलेल्या जणू एका नवचैतन्यानं फुलून आलेल्या वातावरणाचं अत्यंत नाजूक आणि लयबद्ध चित्रण करते. मानवी भावना आणि ऋतूंची गोड सांगड यातील कडव्यांमधून घातली आहे. या गीतात पावसाच्या आगमनानंतर निसर्गात निर्माण झालेल्या नयनरम्य वातावरणाचं चित्र रेखाटलं आहे. यातील हिरवा शालू लेऊनी धरती ही प्रतिमा निसर्गाच्या नवसाज शृंगाराची गूढ पण मोहक कल्पना निर्माण करते. पानांमधून वाऱ्याच्या झुळकीने जी शीळ वाजते ती नुसती निसर्गाची लकेर नाही, तर त्या ऋतूचे, प्रेमाचे, नवजीवनाचे प्रतीक आहे असं मला वाटतं. यातील सोसो वारा प्रेम संदेश घेऊन आला आहे आणि पावा वाजू लागल्यानं प्रतीक्षेचा अंत सूचित होतो. पावसाळ्यात आकाशात ढग असतात, त्यामुळं चंद्र ढगाआड लपलेला असतो आणि त्याचं तेज कमी झालं असतं, त्यामुळे बुजरा चंद्र डोकावतो अशी कल्पना केली आहे. मातीच्या पोटात पाऊस आपलं दान टाकतो आणि जमिनीला फुलवतो. ही कविता निसर्ग सौंदर्यातून मानवी भावना, प्रेम, प्रतीक्षा आणि नवचैतन्याचं अत्यंत सुरेख वर्णन करते असं मला वाटतं.
हिरवा शालू हिरवा शालू लेऊनी धरती पहा कशी लाजली. हिरवा शालू लेऊनी धरती पहा कशी लाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. हिरवा शालू लेऊनी धरती पहा कशी लाजली. हिरवा शालू लेऊनी धरती पहा कशी लाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. अलगद अवचित पाऊल टाकी नभातून धारा. अलगद अवचित पाऊल टाकी नभातून धारा. मोहरून गेला मृदगंधाने आसमंत सारा, आसमंत सारा. श्याम रंग हा कोण उधळी, श्याम रंग हा कोण उधळी क्षितिजांच्या गाली. श्याम रंग हा कोण उधळी क्षितिजांच्या गाली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली.
सो सो वारा घेऊन आला तुला सांगावा, सो सो वारा घेऊन आला तुला सांगावा. सरे प्रतीक्षा तरुणी वाजू लागला पावा, वाजू लागला पावा. तुला पाहण्या चंद्रही बुजरा, तुला पाहण्या चंद्रही बुजरा डोकावितो खाली. तुला पाहण्या चंद्रही बुजरा डोकावितो खाली. काननातील पानांमधुनी जशी शीळ वाजली, काननातील पानांमधुनी जशी शीळ वाजली. इंद्रधनुचा हार घालून आला पाऊस आला, इंद्रधनुचा हार घालून आला पाऊस आला. माती पोटी दान टाकुनी मनोमनी फुलला, मनोमनी फुलला. काळी काया बघा धरेची, काळी काया बघा धरेची, आहा पुन्हा सजली. काळी काया बघा धरेची, आहा पुन्हा सजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली, काननातील पानांमधून जशी शीळ वाजली. हिरवा शालू लेऊन धरती पहा कशी लाजली, हिरवा शालू लेऊन धरती पहा कशी लाजली. काननातील पानांमधून जशी शीळ वाजली, काननातील पानांमधून जशी शीळ वाजली, काननातील पानांमधून जशी शीळ वाजली, काननातील पानांमधून जशी शीळ वाजली.
पानांमधूनी शीळ वाजली, कवी अविनाश महालक्ष्मे यांनी लिहिलेलं गीत आत्ताच आपण ऐकलं. हे गीत संगीतबद्ध केलं होतं विभास गहाणकर यांनी, तर गीत गायलं होतं मोनिका भोयर यांनी.
साथ संगत अशी होती: तबला निखिल मडावी, बासुरी रवींद्र खंडारे, ढोलक पंकज यादव, सिंथेसायझर राजू काळे, सहवादन गजानन रानडे. निर्मिती सहाय्य होतं नितेश शहारे आणि अवनींद्र शेवलीकर यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते प्रकाश आत्राम. ही आकाशवाणी नागपूर केंद्राची निर्मिती होती.